नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळी येथे साडेतीन वर्षाच्या यज्ञाला खैरनार नावाच्या नराधमाने शारीरिक अत्याचार करून निर्घृणपणे हत्या केली. त्या निषेधार्थ आज संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पार्क चौकमध्ये आंदोलन करण्यात आले. बॅनरमधील आरोपीच्या फोटोमध्ये तोंडावर संतप्त झालेल्या महिलांनी दगडाने ठेचून काढले व मेणबत्तीने जाळून टाकले. संभाजी ब्रिगेड महिला जिल्हाध्यक्ष मीनल दास यांनी माध्यमांशी बोलताना हातामध्ये मेणबत्ती घेऊन निदर्शने करत सांगितले की इथून पुढे कुठेही महिलांवर, मुलींवर अत्याचार झाल्यास कॅन्डल मोर्चा निघणार नाही, तर न्यायव्यवस्था जर आरोपीला तत्काळ फाशी देत नसेल तर सरळ पीडितेच्या कुटुंबाच्या स्वाधीन आरोपीला करण्यात यावे. कुटुंबीय ठरवतील आरोपीचे काय करायचे ते. जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिली की ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये अशा गुन्ह्यांमध्ये आरोपीला चौरंग्या करत होते, तसाच कायदा या शासनानेही काढावा. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महिला जिल्हाध्यक्ष मीनल दास, वकील आघाडीचे जिल्हाध्यक्ष गणेश कदम, जिल्हा कार्याध्यक्ष शेखर भोसले, शहर व जिल्हा सचिव सिद्धाराम सावळे, शहर कार्याध्यक्ष सतीश बाबरे, शहर उपाध्यक्ष संतोष सुरवसे, संतोष बबनअण्णा माने, जिल्हा उपाध्यक्ष संजीवनी सलबत्ते, शहराध्यक्ष मनीषा कोळी, पूजा कलागते, राधा घुले, सुनंदा सूर्यवंशी, सुनीता कारंडे, गीता अंजिखाने, विद्या देशमुख, मनीषा डोंगरे, संगीता डोंगरे, सविता मिरगाळे, सिद्धाबा हत्यानूर, लक्ष्मी किरंगी व इतर महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.